हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
दलितांच्या माणुसकीवर घाला, स्मशानभूमीसाठीही संघर्ष, रिपब्लिकन सेनेचा निर्णायक एल्गार. मौज घोरपडवाडी ता राहुरी येथील दलित समाजावर होणारा अन्याय आता कळसाला पोहोचला असून जिवंतपणी अपमान आणि मृत्यूनंतरही अवहेलना सहन करण्याची वेळ दलित नागरिकांवर आली आहे. गावात दलित समाजासाठी स्वतंत्र व अधिकृत स्मशानभूमी नसल्यामुळे मृत व्यक्तींच्या अंत्यसंस्कारासाठी प्रचंड अडचणी निर्माण होत असून दांडगे स्मशानभूमीत दलित व्यक्तीचा मृत्यू झाल्यास अंत्यविधी करण्यास स्पष्ट नकार दिला जातो. ही बाब अत्यंत अमानवी, घटनाविरोधी आणि मन हेलावून टाकणारी आहे. दलित समाजासाठी असलेली स्मशानभूमीची जागा अद्याप नावे करण्यात आलेली नाही, तसेच त्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून प्रशासनाची उदासीनता ही दलितांच्या जखमेवर मीठ चोळणारी ठरत आहे. त्यामुळे सदर जागा एकवार करून तार फेन्सिंग लावून ती जागा कायमस्वरूपी दलित वस्तीसाठी राखीव घोषित करावी, तसेच त्या ठिकाणावरील सर्व अतिक्रमण तात्काळ हटवावे, अशी ठोस आणि स्पष्ट मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने गटविकास अधिकारी राहुरी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी रिपब्लिकन युवा सेनेचे चंद्रकांत जाधव, जिल्हा महासचिव अमोल मकासरे, कोंडीराम भिसे, महेश पवार, रोहित गायकवाड, नंदू साळवे, बाबासाहेब मकासरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व संतप्त दलित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दलित समाजाला मरणानंतरही सन्मान मिळत नसेल तर ही लोकशाही नाही, तर मनुस्मृतीची अमानवी मानसिकता आहे, अशा तीव्र शब्दात प्रशासनाचा निषेध करत तात्काळ निर्णय न झाल्यास गटविकास अधिकारी कार्यालयासमोर उग्र, निर्णायक आणि इतिहास घडवणारे आंदोलन छेडण्यात येईल, असा थेट इशारा देण्यात आला आहे. हा लढा केवळ जमिनीचा नसून स्वाभिमान, अस्तित्व, समानता आणि माणुसकीच्या हक्कांचा आहे आणि या संघर्षात रिपब्लिकन सेना शेवटच्या श्वासापर्यंत दलित समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. ठोकशाही न्यूजसाठी राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.